Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जात राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला. तेव्हापासून मागील दोन ते तीन वर्षात राज्यातील राजकारणात अनेक अनपेक्षित आणि धक्कादायक घडामोडी घडल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता कोणता पक्ष कधी कुणासोबत युती आघाडी करेल हे सांगणं कठीण झालंय. अशातच विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव झाल्यामुळे महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये अस्वस्थता असल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे भाजपकडून राज्यात ऑपरेशन लोटस राबवलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जातीये. या सर्व चर्चा सुरू असतानाच गुरुवारी दिल्लीत आणखी एक मोठी घटना घडली. ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीपासून एकमेकांचे चेहरे देखील न पाहणारे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या काका पुतण्याची भेट झाली. या भेटीनंतर राज्यातील राजकारणात विविध चर्चांना उधाण आलं. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाचं मनोमिलन होणार का आणि ते भाजपसोबत जाणार का याबाबतच्या चर्चांना उधाण आलं असतानाच गुरुवारी दुसरी एक मोठी घडामोड झाल्याचं सांगितलं जातंय. ती म्हणजे काल दुपारी उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील निवासस्थानी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक बडा आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती सूत्रांनी दिली. या भेटीमुळे आता राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन राजकीय समीकरण उदयाला येणार का याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आता शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मेहबूब शेख यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय की हे वृत्त निराधार असल्याचं सांगत फेटाळून लावलंय. शरद पवार गटाचा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची भेट झाल्याचं वृत्त तुम्हाला कुणी दिलं माहीत नाही. काल सकाळपासून आम्ही सगळे दिल्लीत शरद पवारांच्या सहा जनपथ निवासस्थानीच होतो. कालपासून शरद पवार कुठेही गेले नाहीत. तसंच आमच्या पक्षाचे कोणी प्रमुख नेते भाजपच्या नेत्यांना जाऊन भेटले नाहीत. शरद पवार गटात कोणतेही दोन गट किंवा वेगवेगळे मतप्रवाह नाहीत. शरद पवार जो निर्णय घेतील तोच सर्व खासदार आणि आमदारांसाठी अंतिम असेल. पण शरद पवार आणि भाजपची बोलणी सुरू असल्याच्या बातम्या कोण पेरतंय हे माहीत नाही, असं मेहबूब शेख यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.